कटरावरून Amritsar ला जायचं असेल तर बस असते. आम्ही बस बुक करून चाललोय वरती. बस भारी है. ये हमारा ड्राइवर है, ये हमें अ, कटरा से Amritsar लेके जाएगा. आप आपका नाम बताओ, क्या है?
तारी सिंह।
प्यारी सिंह. अच्छा, अ, ये बस अ, रोज रहती है?
हाँ, डेली जाती है, डेली।
डेली जाते हैं. टाइमिंग कैसा होता है?
इधर से साढ़े बारह, उधर से साढ़े दस रात को, नाइट को वापस।
मतलब दिन में एक बार ही जाते हैं?
हाँ, दिन में एक।
और कितना टाइम लगता है?
वही सात आठ घंटे जाने में, सात आठ घंटे।
सात आठ घंटे जाने में लगते हैं ना? ओके. अच्छा, आपके टूर का नाम क्या है?
भवानी Travel.
क्या क्या?
भवानी Travel.
Bhavani Travel. अच्छा, तो बहुत लोग जाते होंगे ना?
हाँ, चालीस लोग आते हैं गाड़ी में डेली, चालीस जाते हैं, चालीस आते हैं।
चालीस जाते हैं. और रास्ता कैसा है?
रास्ता ठीक है, अभी बन रहा है, रोड का काम चल रहा है।
रूट का नाम बताइए थोड़ा बीच बीच वाला.
अच्छा,
रोड का जम्मू है, फिर लखनपुर, पठानकोट, गुरदासपुर, बटाला, Amritsar.
हाँ, अच्छा, ओके, thank you. हम जा रहे हैं, बैठने के लिए जा रहे हैं.
ठीक, ओके।
आप भी साथ हो? नहीं ना? बसची कंडिशन एक नंबर आहे, भारी आहे. रूम बघाल ना तर एक नंबर. टू बाय टू आहे. दाखवतो आता मी तुम्हाला सर्व. बसच्या रूम बघा. हे आपले माणसं आहेत, इथे दोघ जण बसतात. हे बघा, होय ओळखतस काय?
इकडनं घे, इकडनं घे, इकडनं इकडनं घे, इकडनं घे.
इकडं पण आहेत. आई शपथ, हे बघ.
समोरून घे, समोरून घे, समोरून.
हाय. तुम्हाला काय बोलायचं आहे का बस बद्दल? काय
काय नाही, सध्या ना मला काय बोलायचं आहे.
बसमध्ये हा जरा आनंद वेगळाच आहे आम्हाला.
बस कशी वाटली ते सांगा.
बस एकदम एक नंबर आहे.
एक नंबर. एसी बीसी आहे काय बसला?
हा, एक नंबर. ए सी बी सी सर्व आहे.
सर्व आहे.
आणि आनंद काय वेगळाच वाटते बस.
वेगळाच
वेगळा.
आमचा हा प्रवास असा सुखाचा चाललाय एकदम आणि आनंदमय.
सुखाचा आनंदमय. चालेल चालेल, मी दुसऱ्यांना पण विचारतो कसं वाटतंय. तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला काय बस बद्दल?
बस बद्दल एकदम अतिउत्तम बस आहे आणि एकदम आरामशीर बस आहे.
हा
अशी कधी आम्ही बस पाहिली नव्हती आणि असे आम्ही कधी बसमध्ये बसलो नव्हतो.
हा
पहिल्यांदा आम्ही बसमध्ये बसलो आहे, तर आम्हाला खूप आनंद वाटतो.
हा हा ओके ओके, धन्यवाद. तुला काय?
<laughs> आपको क्या बोलना है?
अभी हम लोग Amritsar से वैष्णो देवी से Amritsar से निकला है.
हाँ हाँ, कंडीशन में है।
बस कंडीशन में है.
ओके ओके, आप अकेले हो?
ग्यारह लोग हैं.
ग्यारह लोग हैं। अच्छा अच्छा, हमारे यहाँ के हैं पर वो हिंदी ज्यादा बोलते हैं। <laughs> अच्छा चलो, भारी बस आहे हो, मजा येते बस मध्ये. पहिल्यांदाच बसलो आम्ही असल्या बस मध्ये, कधी गेलो नव्हतो. स्लीपर कोच मेन म्हणजे
प्रवास
नाही नाही, आता आम्हाला Amritsar ला पोहोचायचं आहे इथून. ओके, हो सब आहे.
Okay okay,
जय माता दी.
next year.
आता कटरावरून आमची ही बस निघाली. अं, काहीतरी साडेबारा वाजलेत. साडेबारा वाजता ही बस निघाली. अं, सात ते आठ तास ते बोललेत लागतील पोचायला, तर <laughs> जाम वेळ होणार आहे आम्हाला पण, आठ वाजून जातील असं वाटतंय. अं, मजा आहे. साडेपाचशे रुपये पर पर्सन आहे तिकीट अं, या बसचा. आणि कंडिशन भारी आहे, एअर कंडिशन बस आहे. हम्म. आमचं काय झालं, रेल्वेचा तिकीट कॅन्सल झाला. कॅन्सल म्हणजे रेल्वेच कॅन्सल झाली, त्यामुळे आम्हाला तिकीट पण कॅन्सल करावं लागला. तर अं, दुसरा पर्याय काय, बस. तर मग आम्ही <laughs> ही वोल्वो टाईप ही बस बुक केली आणि या अं, कालच केली म्हणजे आम्ही ही बस. आणि या बसने आता चाललो आम्ही अमृ Amritsar पर्यंत या बसने असणार आहोत. नंतर त्याच्या पुढचा प्रवास अ, तो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहोत. तर अ, चला आता जाऊया आणि Amritsar ला गेल्यावर अ, पुढचा बघू आपण. अ, या बसमध्ये जाताना सात आठ तासाचा प्रवास आहे, त्यामुळे काहीतरी खायला घेऊनच या, नंतर काय भेटणार नाही. कुठं थांबली तर बरी, अजून आम्हाला काय माहिती पण नाही थांबणार आहे का नाही ती. <laughs> आता आपण कटवा क्रॉस केलाय आणि एका धाब्यावर आलोय जेवणासाठी. अं, खूप वेळ झाला, साडेबाराला सुटलेलो, पाच वाजले आता. साडेचार तास अं, गाडीतच होतो. अं, दोन तास झोप काढली चांगली सगळे, दोन तीन तास. आणि आता भूक लागल्यामुळं गाडी थांबवलंय एका स्टॉलला. जे मोठा धाबा आहे तिथे गाडी थांबलाय, सगळे बसलेत जेवणा.
बरेचसे लोकांना आताच कॉल आलेला आहे.
आणि कटवा क्रॉस केल्यानंतर लगेच सर्व मोबाईलला रेंज आलंय सर्वांना. सगळे मोबाईलवर आहेत, घरी फोन लावतात आता सगळेजण.
अरे बाई, ये मी तुला सांगू, पाठवू ना मला, पाठवू माझ्या.
हा,
अरे पहिले रोटी आणायची पहिली.
या धाब्यावरचा व्हेज जेवण काय काय आहे? हे काय, ही कसली भाजी आहे? कोबीची, पनीर, पनीर आहे, कोबी आहे, राईस आणि डाल कसली आहे काय माहिती, मुगाची डाल आहे.
काय चेतन, काय प्रॉब्लेम झाला तुला? एवढूसा दिला बैल घे. बैलगाड्याच्या स्पर्धा चालू आहे, ते बघा आवासला चालू आहे. हिंद केसरी मैदान आवास दोन हजार पंचवीस ग्रुप तेरा फायनल.
वा.
फायनलचा ग्रुप चालू आहे. बघा फायनल कोणी मारली ते सांगा आम्हाला. फायनली उतरलो आम्ही आता, सात पंचेचाळीस झालेत.
हे आता आपण कुठे उतरलो आहे?
Amritsar ला आलो.
आता इथे उतरलो कुठे आपण?
हा, Amritsar.
आता कुठला स्पॉट आहे आपण उतरलो? Amritsar आता आपण उतरलो.
हो, आता आपण Amritsar मध्ये आहोत. सात पंचेचाळीसला आपल्याला सोडला बसमधून. आताच गेली पुढं बस. आता आपण इथून रूम शोधू, कुठं रूम भेटताय ती.
कोई बात नहीं, जो बड़ा है ना.
हा रिक्षावाला आता आम्हाला रूमवर घेऊन जाईल.
लाओ एक लाओ, ऐसा ही
दोन रिक्षा केल्या, एक तिकडं आहे आणि ही एक.
महाराष्ट्र से.
Yes yes.
हमने पहचान लिया.
कॉलगेट आता गेला आपल्या समोर. आता या लॉजवर सोडला आम्हाला. इथं रूम बुक करू आपण. रिक्षावाल्यांनी सोडला आम्हाला. हा आपला आज आणि उद्याचा राहण्याचा ठिकाण. कितीला रूम पडले ते आता बघूया. चला आता बघूया. रिसेप्शन आहे ह्या रूमचा. कितीला पडले रूम? सहा. सहाला दोन रूम, दोन नाईट. हा हो, सहा हजारला आम्हाला रूम पडली. आम्ही अकरा जण आहेत, दोन रूम घेतलेले आहेत. एक मोठी आहे आणि एक छोटी आहे. तर मजा येणार आहे. बघू कशी रूम आहे ते पण दाखवतो तुम्हाला. Amritsar मधली रूम. असली रूम आहे बघ, दोन बेड आहेत, चौघ जण झोपू याच्यावर आम्ही. झोपशील ना? कडक.
झोपणार ना आज कडक मध्ये.
एसी नाही फक्त फॅन वगैरे आहे. कुठं आहे? अरे हो, एसी आहे, टीव्ही पण आहे. कार्यक्रम बघायचे असेल तर बघा.
अरे रिमोट कुठं आहे का?
अशा तऱ्हेने आता आम्ही Amritsar मध्ये स्टे झालो. वक्ताना नाही केली रे, वकत वकत पण आलो. एकदा वकलो बस मध्ये, काय ते पॅकिंग, कंटाळा आला बसून बसून, शेवटी वकलो दहा मिनिटातच पहिलेच. रूम मस्त आहे. अं, आणि आजची व्हिडिओ आपण इथंच एंड करू. आणि आता आम्ही म्हणजे रात्रीच जाणार आहोत टेम्पल बघण्यासाठी. टेम्पल दहा वाजेपर्यंत ओपन असतं. फोटो वगैरे काढू आणि परत सकाळी एकदा मंदिरात जाऊ. चला, धन्यवाद.